नमस्कार, मी कुमारी जोया इब्राहिम शिकलगर. आज मी तुम्हाला मेजर धनसिंग थापा यांच्याबद्दल काही माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांत तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. मेजर धनसिंग थापा मेजर धनसिंग थापा हे परमवीर चक्राचे सन्मानित भारतीय नेपाळी सैनिक होते. त्यांना एकोणीसशे बासष्ट साली परमवीर चक्र हा पुरस्कार सन्मानित केला गेला. त्यांचा जन्म दहा एप्रिल एकोणीसशे अठ्ठावीस रोजी झाला. एकोणीसशे बासष्ट साली अचानक चौ अचानक चौक्यामधून चौक्याच्या आजूबाजूला चीनी सैनिक दिसू लागले. बघता बघता चीनी सैनिक भारतीय सैनिकांच्या दिशेने तोफांचा मारा सुरू झाला. त्यामुळे मेजर धनसिंग थापा हे हरपले गेले. सैनिक आल्यामुळे त्यांनी बंदूक घेतली आणि युद्धास सुरुवात केली. युद्ध युद्धात त्यांना खूप गोळ त्यांच्या अंगामध्ये खूप गोळ्या शिरल्या, त्यामुळे ते हरपले गेले. त्यामुळे ते हरपले गेले. चीनच्या कैदीमध्ये ते सापडले. त्यानंतर त्यांना तेथून सुटका करण्यात आली सुटका करण्यात आली. ते भारतात परतल्यानंतर त्यांना त्यांना त्या यशा या शौर्याबद्दल त्यांना एकोणीसशे बासष्ट साली परमवीर चक्र हा पुरस्कार सन्मानित केला गेला. माझी माहिती तुम्ही लक्षात घेतली असेल आणि माझी माहिती तुम्हाला आवडली असेल, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सार्थक अशोक गडदे. मी इयत्ता सहावी मध्ये शिकत आहे. मी तुम्हाला मेजर होशियार सिंग यांच्याबद्दल काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. मेजर होशियार सिंग यांचा जन्म पाच मे एकोणीसशे एकाहत्तर छत्तीस रोजी झाला, हरियाणामध्ये झाला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकाहत्तर रोजी पाकिस्तान बरोबर युद्ध सुरू झाले. त्यावेळी मेजर होशियार सिंग यांच्या नेतृत्वाखाली तीन पलटणीला शंकरगड सेबर्ट मधील बसंत नदीच्या पलीकडे मोर्चा बांधणी करणे करण्याचे काम दिले होते. तर कंपनीच्या डाव्या आघाडीचे काम मेजर होशियार सिंग यांना सोपवले होते. त्यावेळी नदीच्या बाजूस शत्रूने सुरुंग पेरला होता आणि रक्षणासाठी फौज तयार केली होती. शत्रूकडून त्यांच्यावर मशीन करण्यात प्रचंड मारा होत होता. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव ऋतिका श्रीकांत निकम. मी तुमच्यासमोर विषय मांडत आहे परमवीर चक्राचे मानकरी जदुनाथ सिंग नाईक. एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे सोळा ते सहा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस. भारतीय सैन्यातील एक पराक्रमी सैनिक आणि मरणोत्तर परमवीर चक्राचे मानकरी. त्यांचा जन्म एका गरीब शेतकरी कुटुंबात बिरबल सिंग राठोड व जमुना कंवर या दाम्पत्यापोटी जिल्हा शहाजहानपूर, उत्तर.
प्रदेश या छोट्याशा खेड्यात झाला. बालपणीच त्यांना कुस्ती आणि शरीरसौष्ठवाचा छंद जडला होता. हनुमान गाव साऱ्या गावकऱ्यांनी त्यांना हनुमान भक्त बालब्रह्मचारी हे बिरुद चिटकवले. बिरुदानुसार त्यांना आजन्म अविवाहित राहावे लागले. स्वातंत्र्यानंतर पाकिस्तानने जम्मू काश्मीर या भारताच्या अस्खलित भागात घुसखोरांच्या नावाखाली छुपे युद्ध पुकारले. सहा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी ताईंदर येथील पहारा चौकी नंबर दोनचे अधिपत्य नाईक जदुनाथ सिंग यांच्याकडे होते. ते पहा त्यांची चौकी फार आघाडीची चौकी होती. त्यांची चौकी फार आघाडीची चौकी होती, पण तरी सुद्धा तिथं फक्त नऊ जवान संरक्षणार्थ होते. शत्रू चौकीवर ताबा मिळवण्यासाठी शत्रू सैन्याने जोरदार हल्ले केले, पण जदुनाथांनी उच्चतम नेतृत्वाने व धीरादात्त बुद्धीने शत्रू तुटपुंज शत्रू सैन्यावर धैर्य आणि लष्करी डावपेचांचा उपयोग करून त्यांना परतविले. जवान जखमी झाले व जदुनाथांचाही उजवा हात दुखावला गेला. त्यानंतर शत्रू पाठीशी येऊन पोचला तरी सुद्धा त्यांनी धीर सोडला नाही. त्यांनी शत्रू स्टेशन गन कडून स्टेशन गन स्वतःकडे घेतली व गोळ्यांचा वर्षाव केला. हा गोळ्यांचा वर्षाव इतका विध्वंसक होता की पराजयाचे रूपांतर विजयात झाले. त्यानंतर त्यांनी ताकदीने तिसरा हल्ला केला. त्यात जदुनाथही पूर्ण जखमी झाले होते. तथापि त्यांनी एक हाती प्रतिकार करण्याचा निर्धार केला व त्यांनी गोळ्यांचा वर्षाव केला. शत्रू सैन्य पुरते गोंधळले व सैरावैरा पळू लागले. यातच त्यांच्या डोक्यात व छातीत गोळा घुसला व ते धारा तेथे पडले. त्यांच्या या अतुलनीय शौर्याबद्दल त्यांना मरणोत्तर परमवीर चक्र प्रदान करण्यात आला. विझलो आज जरी मी, हा अंत माझा नाही. विझलो आज जरी मी, हा अंत माझा नाही. पेटेन उद्या नव्याने.